बापून ते गबाळ हाणलं तकडलं, त्याचं घर भरलं आणि इकडं काय केलं पोटी घेतलं कोणा ठाव.
बापूला आम्ही पाडणार. बापून गद्दारी केली आहे, ज्या पक्षाचा बापू झाला नाही आमचा काय जनतेचा होणार बापू.
दीपक आबांना पाठिंबा दिल्यामुळं शहाजी बापू निवडून आलेला आहे. त्यामुळं जर शहाजी बापून ह्या वेळेस जर नाही पाठिंबा दिला तर गावात आम्ही फिरकू सुद्धा देणार नाही.
त्या तालुक्याला एक तरुण असा आमदार पाहिजे. बस झाला आता म्हातारे आमदार सगळे, ज्यांनी साठच्या वर आहे त्यांनी उभा राहायलाच नको आहे. साठ पासष्ट वर्ष त्याची त्याला त्याची तब्येत सांभाळाय पंचायत झालेली असते, तालुका कधी सांभाळणार?
आबा आमच्या गावचा आहे ना, आबासाठी आम्ही करणार की गावचा असेल तर आबा नाही उभा तर आम्ही अनिकेतलाच देणार आहे, बाबासाहेब किंवा अनिकेत.
बापूला का बरं नाही?
बापूला देणारच नाही आम्ही, बापूला पाडायचं आम्हाला.
शहाजी बापू उमेदवार पुढे कोणी असू द्या, ह्यावेळेस आबा उभारणार आहेत आणि आमदार होणार आहेत.
ज्याला सातशे एकवीस मतं पडले ते ते जवळ चौकात उभारून म्हणला होता की बाबा सातशे एकवीस मतं पडले ते ती फक्त दीपक आबामुळेच पडले ते सातशे एकवीस मतांना आला ते दीपक आबामुळेच आला निवडून.
बाबासाहेब एक नंबर जाई, बाबासाहेब आता नुसता आहे का नाही, आपण जाता ते मागाय
संपर्क ओळख आहे का?
आता लावू नका फोन येत ना, ओळखीला काय कसले ह्याला पळतच येते काय ना अजून होय आधी झाल्यावर किती करेल ती. गणपत आबाच्यापेक्षा बी उजवा माणूस आहे ती.
बापूने काय काय कामं केली इकडं?
बापून लई चांगली केली, वाळू सुद्धा राखली नाही की नदीला वाळू सुद्धा खाल्ली आहे, त्याला पुरली नाही म्हणून बांगला बांधला.
नदीचे
पाच वर्ष आलाय ते इकडे तोंड दावा आला नाही आणि मता वक्ताला आता येईल की बरं झाला आलाय म्हणतो, आज तोंड दावा आलाय इथं. वाळू वाळू राखले मग म्हणतो नदीला चल.
दोन हजार चोवीस फिक्स आमदार दीपक आबा साळुंके पाटील. शहाजी बापू उभा राहते, कोण बी उभा राहते, फक्त दीपक आबा साळुंके पाटील.
ह्या करायचं आमदार केला ह्या
लाल बावटा आहे की बाबासाहेब आमचा हाय हलगी लावून आहे.
आहे
ही लंगोट्या लावून कसे कोण पडते आणि मी कोण नाही, ह्याची खेळती मला पक्की माहिती <clears throat> थोडक्यात दोघांची बाबासाहेबची आबाजी थोडक्यात थोडक्यात करून ते कसं कसं होते बघा.
आहे.
तिथे शहाजी नाव काय अजिबात काय नाही नाही पाय पाय त्याला आमच्या पाहिजे जमत नाही आपलं छत्तीस आकडा.
नाही
आबांनी सांगितलं म्हणून आम्ही तिथे गेलो होतो, आम्ही आमच्या मनात तिथे गेलो नव्हतो. पण आता आम्हाला त्या पुढच्या माणसाचं कार्य बघून सगळ्यांचं आम्हाला माहीत झालं, त्यामुळे आम्हाला फक्त आता दीपक आबाच पाहिजे.
पाच वर्ष तोंड दाखवलं तर संपर्क राहील, माघारी मतदारसंघाचं माहीत नसलं त्याला गाव कुठे हे जर कळलं तर ते सगळं आहे.
बापूचं आमच्या तर गावात कुठलं काम बी नाही किंवा काय बापू आला बी नाही.
कसं आहे आबांचं कसं गट आहे, त्या गटाचं तेवढा आबा बघतात, पण गटातनं जाऊन दुसऱ्या सुद्धा लोकांचं बघणं गरजेचं आहे ना.
नमस्कार, मी मुकेश. विधानसभेचे ढोल मुद्द्याचं बोल या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून आपण सतत वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन, ग्रामीण भागामध्ये जाऊन तेथील लोकांचा, तेथील आमदारांविषयी कौल जाणून घेण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आलो आहे. आणि त्याच अनुषंगानं सर्वात महत्त्वाची आणि सर्वात अटीतटीची जी निवडणूक होणार आहे, जवळपास संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्या निवडणुकीवर राहणार आहे ती सांगोलची विधानसभेची निवडणूक असणार आहे. आणि त्या सांगोलमधला अतिशय महत्त्वाचा असणारा जवळा, या जवळा गावामध्ये मी आता उभा आहे. खरं तर जवळा गाव हे दीपक आबा साळुंके पाटील यांचं गाव आहे. खरं तर या माध्यमातून नेमकं लोकांची मतं काय ते ही जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. खरं तर लोकांना असंख्य प्रश्नाची उत्तरं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मिळवून घेणार आहोत. खरं तर येणारी विधानसभा कशी असणार आहे, खरं तर ही जवळील लोक नेमकं विधानसभेला नेमकं कोणासाठी उमेदवार बघतात, खरं तर ह्या सगळा आढावा आपण आजच्या माध्यमातून घेणार आहोत. खरं तर दीपक आबा साळुंके पाटील हे विधान परिषदेचे माजी आमदार असले तरीही त्यांनी या सध्या दोन हजार चोवीसला मी स्वतः उभा राहणार आहे असं त्या ठिकाणी कार्यकर्त्याला सूचना दिल्या आहेत. आणि दीपक आबा साळुंके पाटील सुद्धा या विधानसभेसाठी तयारी लागल्याचं चित्र या सांगोल मतदारसंघामध्ये दिसतंय.
खरं तर दोन हजार एकोणीसला जी लढत झाली त्यामध्ये दीपक आबांनी त्या ठिकाणी शहाजी बापूला पाठिंबा दिला आणि शहाजी बापूंच्या विजयामध्ये दीपक आबांचा मोठा वाटा देखील आहे असं देखील त्या ठिकाणी बोलण्यात येते. त्यामुळे दीपक आबांच्या कार्यकर्त्यांनी शहाजी बापूंना मतं दिली होती, पण मध्यंतरीच्या काही घटनामुळे किंवा मध्यंतरीच्या काही घडामोडी आता त्या दोघांमध्ये त्या ठिकाणी नाराजीचं वातावरण तरी या सांगोला मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी दिसतंय. दीपक आबांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी शहाजी बापूंच्या कार्यक्रमाला जात नाहीत अशी देखील या ठिकाणी चर्चा आहे. शहाजी बापू जर गावात एखादा कार्यक्रम असेल तर दीपक आबांचे कार्यकर्ते त्या शहाजी बापूंच्या कार्यक्रमात उपस्थित उपस्थित राहत नाहीत किंवा शहाजी बापूंचे कार्यकर्ते दीपक आबांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहत नाही अशी या मतदारसंघामध्ये सध्या तरी चर्चा आहे. पण नेमकी येणारी दोन हजार चोवीसची विधानसभा कशी असणार आहे, दीपक आबांच्या कार्यकर्त्यांना नेमकं काय वाटतंय हे देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. खरं तर हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला जरी मानत असला तरी पण या ठिकाणी दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी शिवसेनेचा झेंडा शहाजी बापू यांनी फडकवला होता. अगदी सहाशे सातशे मतांनी शहाजी बापू निवडून आले असले तरी पण त्यामध्ये आता त्या ठिकाणी त्यांच्या मतामध्ये वाढ झाली आहे, घट झाली आहे, त्यांच्या कामामध्ये त्या ठिकाणी लोक समाधानी आहेत, लोक त्यांना नाराज आहेत. या सगळ्या गोष्टीची उत्तरं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया किंवा या गावातील लोक नेमकं कोणाला कौल देते ते चला बघूया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
शामराव शिवाजी गावडे.
गावडे. काय करता काम?
काम जर्शीची व्यापार करतोय, दुसरीकडे कामाला बारा हजार पगार आहे.
बरं. गावाची लोकसंख्या किती आहे?
गावाची लोकसंख्या चार पाच वाड्या आहेत.
हां, मोठा आहे गाव मग?
हां, गाव मोठा आहे. गावाला दुसरे सांगोल तालुक्याच्या लेवलच्या गाव आहे. तर इथं सकाळ दरनं भांडणं व्हायला लागली ते.
भांडणाचा विषय.
हां, मग माझं काय म्हणणं आहे, ते पोलीस चौकी पाहिजे होती.
बरोबर.
हां, आमदाराचं काम चालू आहे, बाबासाहेबाचं काम चांगलं चालू आहे, शहाजीबापूचं बी चांगलं काम चालू आहे.
आमदारचं काम आता मागं कोणाचं आहे?
आता मागं आता लोकसंख्या ज्याच्या मागं जाईल त्याच्या मागं आपण जायचं.
आपण वैयक्तिक कोणा मागं जायचं?
वैयक्तिक बाबासाहेबाच्या मागं जायचं. पण शहाजीबापून प्रोत्साहन दिलं तर मग आमदार दीपक आबा होतोय.
बर.
मग आता इथं अनेक उभा राहिल्यावर मग बाबासाहेब आमदार होणार का नाही होणार काय माहिती.
पण आवड. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव साहेब?
नंदकुमार मेटकरी.
काय करता काम?
ड्रायव्हर आहे आपण.
बर, ड्रायव्हर आहे. काय वाटतं, बाहेर जाताय कुठं? लाईन असता काय?
जातोय लाईनला बाहेर.
लाईनला असता. काय चर्चा चालू आहे एकदम सांगोलमध्ये? कोण
सांगोला काय आमदार काय काटावर चालू आहे, दोघांचं काय रेस चालू आहे सगळ्यांचं. आबाजी रेस चालू आहे, शहाजी बापू रेस चालू आहे, परत बाबासाहेब देशमुखची रेस आहे.
हां हां. आहे
आहे तिघात लढत, तिघात लढत.
कोणाचा घोडा पुढे जायला वाटतोय?
आबाचा घोडा जाईल की पुढं.
आबा जाईल आबा उभा राहील तर
शंभर टक्के. उभा राहणार आहे, शंभर टक्के होणार आहे.
हां, आबांचं काय महत्वाचे काय काम केलं आबाने?
आबा एका फोनवर कॉल आहे आबाचं, एक फोन केला कॉल आबाचं, घरपोच काम.
गेल्या बारी काय केलं तुम्ही?
गेल्या बरेच काय काढू नका, आताच सांगा.
पाठीमध्ये दिलता गेल्या
शहाजी बाबाला दिलं नाही आम्ही गेल्या पण, आणि घेतला आम्ही दिलं
दिलता म्हणजे आपण सांगून बी दिला नाही. हां, मग आता नाही, आता जरी
आता आबा आमच्या गावचा आहे ना, आबासाठी आम्ही करणार की. गावचा असेल तर आबा नाही उभा तर आम्ही अनिकेतलाच देणार आहे, बाबासाहेब किंवा अनिकेत.
हां हां.
आबा उभार तर आबाला आम्ही देणार आहे.
बापूला का बरं नाही?
बापूला देणारच नाही आम्ही, बापूला पाडायचं आम्हाला.
पाडायचं आहे का?
बापूला आम्ही पाडणार बापून गद्दारी केली आहे, ज्या पक्षाचा बापू झाला नाही आमचा काय जनतेचा होणार बापू, मला सांगा की.
बरं, हे पण महत्वाचा प्रश्न आहे.
बरोबर आहे ना? हा, नाही होती.
आवडलं का फुटाफुट झालेले? हा, विकास केला नाही म्हणते तिकडे गेला.
कशाचा विकास? पंधरा टक्के आणि वीस टक्के घेतल्याशी विकास होतो. जनतेचा काय केलाय त्यांनी?
पण कामं बिमं रस्त्याचे काय झाले?
अहो ती सगळी जनता आमदार कुठला पण करतोय, निधी आला का आपोआप करते.
हा,
काय घरचं पैसे आणून घातले ते ना.
काय गुन्हेगारी बी लय वाढली मग तुमच्याकडे?
मग पहिले गणपतराव देशमुख असताना गुन्हेगारी झिरो होती, शांत आणि संयमी होता तालुका. आता पा पाच वर्षात शहाजी बापू आलं अजून पूर्ण बापूला सुट्टी नाही, गाडणार आम्ही शंभर टक्के.
राम राम.
लय पान रंगवले
आता गावात आले.
आता आमदारकी कोणाला रंगवायची इकडं?
बाबासाहेबला.
बाबासाहेबांना देवी शहाजी बापूला निवडून
आता बस घे, वाटून वाटून घे, आता झालाय त्याला पुन्हा त्याला.
बर. नमस्कार.
नमस्कार.
काय करता काम तुम्ही?
ड्रायव्हर आहे.
बर. काय वाटतं एकूण विधानसभा आहे, बाहेर फिरताय, चर्चा असते मतदारसंघामध्ये, तुमची चर्चा असते ड्रायव्हर लोकांची, काय वाटतं आमदारकी विषयीतल्या?
आमदार काय आबा फिक्स आहे.
आबा फिक्स आहे तर? आबा फिक्स आहे तर उभा तर राहणार आहे?
उभा राहणार की.
हा, नाही उभा राहील तर मग कोणाला द्यायचं?
नाही, आबा उभा राहणार आहे.
बरं, समजा नाहीच उभा राहिलं तर कोणाला द्यायचं?
बघू की.
बर. शेतकऱ्याचं म्हणणं काय येणाऱ्या विधानसभेला आणि सांगोलच्या आमदारविषयी काय म्हणणं?
सांगोलच्या आमदाराविषयी चांगलं मत आहे, बापूचं काम चांगलं आहे, पण आता सध्या तालुक्याला एक तरुण असा आमदार पाहिजे. बस झालं आता म्हातारे आमदार सगळे ज्यांनी साठच्या वर आहे त्यांनी उभा राहायलाच नको आहे. जे काय साठच्या आत आहे ते जे तारुण्य आमदार त्या तारुण आमदार कुणी उभा राहा, नवीन पोरांना संधी दिली पाहिजे.
नवीन पोरांना संधी दिली पाहिजे, बर. बाबासाहेब काम करतील वाटतं मतदारसंघामध्ये जर संधी दिली तर?
करतील ना. हो, जे तरुण कोणी द्या, कारण आता साठ पासष्ट वर्ष त्याची त्याला त्याची तब्येत सांभाळाय पंचायत झालेली असते, तालुका कधी सांभाळणार? त्याच्यामुळे तरुण आमदार कोणी द्या.
बापूने पाच वर्षात केली आहे काम भरपूर.
होय, कामं केलीत बापू.
मतदारसंघातले काय महत्वाचे प्रश्न सुटले, जवळातले काय प्रश्न सुटले?
जवळातले प्रश्न काय सुटले नाहीत, मतदारसंघातले बऱ्यापैकी सुटले.
बरं. तर ते दीपक आबांचं गाव आहे, काय त्यांच्या गावामध्ये काय त्यांचं वजन आहे, त्यांचा गट आहे त्यांचा मोठा, काय काय असं?
होय, वजन आहे आबांचं, पण काय वजन आहे मानाने काय काम नाही. वजन आहे आबांचं पण काम नाही वजनाच्या मानाने.
महत्वाची कामं व्हायला पाहिजे.
कसं आहे आबांचं, कसं आहे गट आहे, त्या गटाचं तेवढा आबा बघतात, पण गटातनं जाऊन दुसऱ्या सुद्धा लोकांचं बघणं गरजेचं आहे ना.
गावाचं बघितलं पाहिजे,
गावाचं बघितलं पाहिजे. आपण नेतृत्व गावाचं करतोय, एका गटाचं नेतृत्व करत नाही. उद्या जरी तालुक्याचं तुम्ही आमदार झालं तर एका गटाचं तुम्ही नेतृत्व करणार का? अख्ख्या तालुक्याचं नेतृत्व केलं केलं.
सध्या चर्चा चालू आहे बघा. आता विषय काय झाला माहिती आहे का, बापूंचा आवाज जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत राजकारणाला काय हे लागत नाही. एक दोघा बी कोणतरी एखादं माघारी घेणार आहे, एक जणी करणार आहे. मग आता आबांनी आता म्हणले शटू ठोकला त्याने पण आम्ही शंभर टक्के लढवणार आहे, बापून तर शंभर टक्के लढवणार आहे, पण जो कोण लढवेल त्यावर पुढचा विचार काय असेल असणार आहे.
तुम्ही कोणा पाठीमागे उभं राहणार?
आम्ही अजून अजून तसा विचार केला नाही.
समजा तिरंगी लागली निवडून निवडणूक, बाबासाहेब, शहाजी बापू, दीपक आबा, तर काय होईल?
आम्ही श्रीकांत देशमुख जाणार, श्रीकांत देशमुख जाणार. बापूचं आमच्या तर गावात कुठलं काम बी नाही किंवा काय बापू आला बी नाही.
त्यामुळे बापू
कुठलं काम नाही, रस्ते खड्डे पडले त्याला मुजावे झाले. नदीला पाणी सोडतो म्हणलं पाणी तर पावसा सगळं पाणी आले, सोडलं तर काय नाही, पाणी पर्यंत कुठलं काय नाही. कशा बापूचे काम?
आमदार कोण आहे इकडं?
आमदार बापू आहे, शहाजी बापू.
शहाजी बापू पाटील. कसं आहे काम त्यांचं?
काम नाही एवढं व्यवस्थित.
नाही. बर, मग आता काय करायचं? निवडणूक आली जवळ.
हां, हाय आपलं बाबासाहेब आहे.
निवडणूक आली, काय करायचं? बाबासाहेब आहे तर. बर, बाबासाहेब पाठीमाग जायचं.
हां, बाबासाहेबच्याच पाठीमाग.
कशाला थांबू बापूच्या मागं अजून?
ए नाही नाही.
हा, नको.
नमस्कार.
कुठलं गाव हीच का?
तरंगेवाडी.
कुठं आले ते?
इथं खालीच आहे, एक किलोमीटरवर.
एक किलोमीटरवर आहे. बरं, म्हणजे सगळं व्यवहार ह्याच गावात असलेलं.
होय.
काय वाटतं आता आमदारकीला कसं केलं पाहिजे?
आमदारकीला चांगला आहे.
तुला चांगला आहे?
बाबासाहेबचा.
बाबासाहेबांना चांगला आहे.
मग काय, बापून काय केले म्हणून मत द्यायचे?
बर, काय लय कोटीने कोटीने ते आणलंय म्हणजे किती?
कोणाला दिलाय निधी? केलाय का?
हा हा, संपर्क आहे त्यांचा काय मतदारसंघात?
कोणाचा?
बापूंचा.
पाच वर्ष तोंड दाखवलं तर संपर्क राहील.
हा
माघारी मतदारसंघाचं माहीत नसलं त्याला गाव कुठे हे जर कळलं तर ते सगळं आहे.
हा हा बर, आता दीपक आबांचं काय चालू आहे इकडं?
हा, मग काय माहीत आहे? दीपक आपण त्यांचा त्यांचा प्रयत्न राहणारच आहे.
हा.
होय, ती पण बघणार त्यांचा प्रयत्न करू.
तुम्ही फिक्स बापूच्या बाबासाहेब मागा या.
आयुष्यभर तेच केलं आलो या पिढ्यान पिढ्या, आताच नाही.
हा हा, बाबासाहेब पाठीमागे.
बाबासाहेब गणपतराव देशमुख होता तिथं नाही.
पहिल्यापासून.
आम्ही निधी देऊन मतदान केलेलं आहे, आता नाही केलं.
बर, त्या पोरांचं काम राजकारण कसं आहे मग गणपती यांचं, बाबासाहेबांचं, अनिकेत भैयाचं?
हा. अहो नाव घेतात म्हणलं चांगलं असल्याशिवाय नाव घेतील का?
बर, हा, त्यांचा संपर्क चांगला आहे.
मग. चांगला आहे. गाव भेट दौरं त्यांचं झालेत.
हा हा, त्यामुळे मग कसं आहे, त्यांना निवडणूक सोपी जाईल का अवघड जाईल?
मग बापन दौरं कधी करायचं? आता सोपी जाणार.
ठीक आहे, नमस्कार.
बोला, नमस्कार, बोला की.
काय करता काम?
काय नाही, आपली मेल आहे इथं तेलाची.
त्याला थांबा, तुम्ही जाऊ नका दोन मिनिटं, तुम्हाला घेत नाही.
हा.
एकूण राजकारणाविषयी, सांगोलचं राजकारणाविषयी एक तरुण मित्र आहे, काय वाटतं एकूण पोरांविषयी काय चर्चा असेल राजकारणाची?
हा. दीपक आबाच की, दुसरा काय विषयच नाही आमच्यात तर.
दीपक आबाच. बरं, आबा उभा राहणार का?
दीपक आबाच. एकशे एक टक्का.
बरं, कुठल्या पक्षात?
श- आपला अजित पवार गटातनं.
अजित पवार. पण ही जागा शिवसेनेची आहे, त्यांना देतील का?
हा. आणि शंभर टक्के देणार की.
हा,
देणार म्हणजे देणार, आणि आबाच उभा राहणार या वर्षी. एक एक कट लिहून घ्या तुम्ही आमच्याकडनं.
नाहीच उभा राहिलं तर काय करा?
शक्यच होत नाही तर.
हा,
उभा राहणारच आणि उभा राहूच लागणार यासाठी. सांगोला तालुक्यासाठी आपण उभाच राहावं लागणार या वर्षी.
निवडून येतील का?
उभा राहिलं म्हटलं निवडून येणारच आणि ते आम्ही आणणारच निवडून, त्यात काही विषयच नाही तर.
बरं, गेल्या वेळेस काय केलं तुम्ही? आबांनी सांगितलं शहाजीबापूला मत द्या, दिले तिकडं?
हां हां, दिली की. मग त्यावेळेस मग बापू आता आमदार बापूच आहेत ना, आबांमुळे तर आमदार झालेत ना बापा बापू.
काय बापू पास झाली का त्या मतात? पण का कामं केली का?
का मग आता शेवटी कसं आहे, आबांनी सांगितलं म्हणून आम्ही तिथे गेलो होतो, आम्ही आमच्या मनात तिथे गेलो नव्हतो. पण आता आम्हाला त्या पुढच्या माणसाचं कार्य बघून सगळ्यांचं आम्हाला माहीत झालं, त्यामुळे आम्हाला फक्त आता दीपक आबाच पाहिजे.
हां हां,
आपला आमदार कडा गणपतराव
कोणला? बर, त्यांच्या नातूला.
नातूला.
बर, काय नाव आहे त्यांचं?
हा, हे आपलं बाबासाहेब.
बर, आणि शहाजीबापूला का नको?
बाबासाहेब. शहाजीबापू आता त्याला एकदा दिले निवडून, आता त्याचं काय शक्य होणार नाही.
मागू एकदा द्यायचं. हां,
आता बाबासाहेबला आमचं.
बर, शहाजीबापू लय काम केली म्हणजे
शहाजीबापून केले ते आपण नाही म्हणत नाही, ते कोणा फार आता त्याला एकदा चान्स दिला, ह्याला एकदा चान्स द्यावा तुला ह्यांना काय मतदान होणार नाही असं वाटतं.
हम्म, दिला पाहिजे. होणार नाही.
हां हां, बापून ते गबाळ हाणलं तकडलं, त्याचं घर भरलं आणि इकडं काय केलं?
बापू पडतेल. हां, कुठलं का वाहन?
ते ते ह्याचं नाही एकनाथ शिंदेचं.
गुवाहाटीचं. हां, घर भरलं तिकडं.
हां, मग आता काय करा, किती कोटी घेतले कोणा ठाऊक, पेट्या भरून आणलं का पोती भरून आणली का?
हा आणि गरीबाला काय दिलं नाही का ते?
गरीबाला इकडे कुठं काय येते, बाकीची मग कामं त्यातनं हाय चालूच आहे.
हा हा त्यातनं चालूच आहे.
हां.
नमस्कार.
नमस्कार, चंद्रकांत चोपडा नरळे, माजी सरपंच, ग्रामपंचायत बोपसेवाडी.
काय नाव साहेब? बरं, आपली कुठं भेट झाली ह्याच्या आधी? हीच गाव आहे. कुठलं गाव?
बोपसेवाडी.
बरं, का काय वाटतं कोणी आमदारकी जवळ आले, शहाजीबापू सांगतात मी मोठी कामं केली, त्या ठिकाणी बाबासाहेब उभा राहिले.
आम्ही साठ वर्ष हेच ऐकतोय, कामं केले, पण कामं तर काय कोण करत नाहीत.
हां बरं, काय महत्वाचं काय?
आणि आता दीपक आबांच्या माध्यमातून भरपूर कामं व्हायला चालू आहेत चालू आहेत आणि होतेत बी.
हां चालू आहेत. बरं, मग आबा दीपक आबा काय उभा राहणार आहेत का कशी तयारी चालू आहे?
शंभर टक्के फिक्स.
हां, कुठल्या पक्षातनं?
राष्ट्रवादी काँग्रेस,
राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट.
अजित पवार गट.
बरं, पण जागा शिवसेनेची की देतील का त्यांना?
नाही नाही, ते फिक्स उभा राहणार.
हां
होय, कुठल्याही पक्षात उभा राहणार, फिक्स शंभर टक्केच सीट
हां, शहाजीबापू त्यांना पाठिंबा देतील? शहाजीबापू त्यांना पाठिंबा देतील?
देणार की. मागच्या वेळी त्यांना निवडून आणले ना, द्यावं लागणार.
हां देतील.
होय, शब्द दिलाय,
बर, समजा उभाच नाही राहिले दीपक आबा तर काय केलं कार्य?
राहणारच शंभर टक्के
हां बर, गेल्या वेळेसच ठरलं का एकदा हे नाही एकदा हे असं?
आणि निवडून येणार फिक्स. हो, ठरलं. शहाजीबापून शब्द दिलाय बरचा आपल्या ह्याच्यामध्ये सभेमध्ये,
हां बर, मग शहाजीबापूचे कार्यकर्ते टाकलं मग तिकडं?
टाकणार की फिक्स.
हां फिक्स. काय वाटतं या जवळ्या गावामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये महत्त्वाचे कुठले प्रश्न सुटले नाही शहाजीबापूने?
शहाजीबापू नाही, आबांच्या माध्यमातून सुटले सगळे.
हां, शहाजीबापूंचं काय एवढं हेच नाही.
बापू बापूचा काय संबंध आहे? बाबा आबांचं गाव आहे ना, संपर्क त्यांच्या भागात, इकडे नाही जास्त संपर्क.
संपर्क काय आहे त्यांचा? संपर्क काय आहे त्यांचा? नाही काय, त्यामुळं दीपक आबा फिक्स आहेत ह्यावेळेस.
नाही, फिक्स शंभर टक्के.
किती मतांना?
तरी एक पंधरा वीस हजार मतदान लीड येते.
गाडी पुढे घ्या. ठीक आहे, पंधरा वीस हजार त्या ठिकाणी मताधिक्य मिळाची चर्चा चालू आहे. पंढरपूरचा कधी येता नाही आमच्या
हो, प्रत्येक वारीला असतं ना.
वारीला असता.
हो,
आता ही विधानसभेची वारी काय करायची, कुणाला पोचवायची?
दीपक आबाला पोचवायची.
दीपक आबांना कशासाठी?
हो, कामच तसं आहे त्यांचं.
हां, काय काय वाटतं दीपक आबांनी काय काम केली इथं?
हम्म. काय सांगेल ते काम करते, कोणतं मी तुम्ही काम घेऊन जावा.
बर, उभा तर राहणार आहे दीपक आबा?
निर्णय शंभर टक्के उभा राहणार.
उभा राहणार आहेत. नाहीच उभा राहील तर काय होईल?
शं उभा राहणारच नाही, हे शब्दच नाही.
हां, शहाजीबापू पाठिंबा देतील का त्यांना?
उभा राह शंभर टक्के देणार.
काय शहाजीबापू उभा राहतील?
नाही नाही नाही, पाठिंबा देणार.
मग ही दोघं उभा राहतील तिकडे देशमुख निवडून येतील की?
नाही नाही, पण बापू पाठिंबा देणारच, देणारच.
देणार आहेत तसं काही चर्चा झाली आहे?
ठरलंच पाठीमागच दोन हजार एकोणीसलाच
ठरलंय. हां, त्यामुळं आबा फिक्स आहे तिकडं.
फिक्स आहे.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
शहाजी नवत्रे.
बर, काय वाटतं एकूण या मतदारसंघात जर अभ्यास केला एक तरुण मित्र म्हणून काय वाटतं, कोण आमदार पाहिजे, कसा पाहिजे मतदारसंघाला?
शंभर टक्के दीपक आबा साळुंखे पाटील निवडून येणार, शंभर टक्के फिक्स.
दीप हां, उभा राहणार आहेत का?
शंभर टक्के उभं राहणार आहेत.
हां, काय काय मग तिकडे महूदमध्ये ती दीपक आबाच काय नाही तिकडे?
काय नाही, सगळीकडे आहे दीपक आबांचंच वातावरण, शंभर टक्के निवडून येणार.
हां बर, आबांचं काय काम इकडं?
भरपूर चांगलं काम आहे अगदी.
हम्म. तुम्ही आता गेल्या वेळेस आबांनी सांगितले म्हणून शहाजीबापूला मत दिली, बापूंनी काय विकास केला, काय मतदारसंघामध्ये कामं केली बापूच्या मध्ये?
हम्म. बापूंनी पण विकास केला, पण शंभर टक्के ह्यावेळेस दीपक आबा उभा राहणार.
हम्म.
बापू त्यांना सहकार्य करणार आणि शंभर टक्के फिक्स दोन हजार चोवीसला दीपक आबा निवडून येणार.
हां, आणि दीपक आबांनी जर पाठिंबा द्यायला सांगितलं कोणाला तरी यावेळेस?
नाही, तसं होणार नाही, शंभर टक्के आबा उभा राहणार.
हां, उभा राहणार इथं, तसं ठरलंय तुमचं.
हो हो, शंभर टक्के.
ठीक आहे, किती मतांनी येतील निवडून?
मताने येतील की एक पंधरा वीस हजार मताने.
पंधरा वीस हजार येतील.
शंभर टक्के.
ठीक आहे, असं गणित या मतदारसंघामध्ये बघायला मिळते. काय नाव दादा?
सागर खताळ.
काय करता काम?
ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर. काय वाटतंय, तरुण मित्र आहे, आपण सगळीकडे फिरताय, सगळीकडे तुमचा संपर्क असेल, काय चर्चा चालू आहे, कोणाचा विजय होईल इकडे?
दीपक आबा.
आबांचाच?
शंभर टक्के.
बर.
कामच तसं चालू आहे.
हां, आणि आबा नाही उभा राहायचं?
आबा शंभर टक्के उभारणारच.
समजा नाहीच उभा राहायचं काय करायचं?
शंभर टक्के उभारणार.
हां, आहे.
गॅरंटी आपल्याला
पक्ष कुठला?
राष्ट्र पक्ष कुठलाही सांगू शकत नाही, पण आबा उभारणार म्हणजे उभारणार.
तुतारी वाजवायचे. हां, काय म्हणताय?
आबाजी येणार शंभर टक्के.
आबा येणार.
गोरगरिबाचा खास माणूस तो.
बर.
हा, गोरगरिबाचा माणूस.
हां, बर.
बाग जर गरिबाला जर गरज पडली तर घरी जाऊन येणारा माणूस तोच तेवढा.
हम्म, हम्म, हम्म.
हा, कोणाच्या गोरगरिबाच्या जनतेसाठी कुठल्या काय बी का अडचण आली का तिथं आबा धावून पळ जाऊन येऊन चौकशी करून मग काय अडचण, संपर्क मोठा.
बर. संपर्क मोठा आहे. शहाजीबापूचा संपर्क आहे का इकडं?
शहाजीबापूचं काय एवढं नाही, जास्त संपर्क नाही इथं.
बर. मग गेल्या वेळेस शहाजीबापू दीपक आबा दीपक आबा होते म्हणून निवडून आले असं वाटतं.
शंभर टक्के, शंभर टक्के आबामुळं शहाजीबापू निवडून आले.
हां, बर, फिक्स आले.
हां, फिक्स फिक्स एक हजार एक टक्का
हां, त्यामुळे आता दीपक आबा उभा राहतील.
दीपक आबा उभा राहणार.
शहाजीबापू देखील का पाठिंबा?
काय आता त्यांच्या त्यांना माहिती आहे, आपल्याला तर काय, तरी सुद्धा येणार.
मग त्यांनी पाठिंबा नाही दिलं तर तरी सुद्धा येणार. एवढी लाट आहे मोठी.
हो हो, एवढी लाट मोठी.
मग काय तू तरी शहाजीबापू नाव काढाय नाही का?
कुणाचं?
शहाजीबापूचं.
दीपक आबा माझा लय उजवा आहे, एक नंबर एक नंबर.
बर.
गोरगरिबाची कामं करून द्या, घरात करते.
हां
हे काय शिक महत्वाचं बसला कवा वर चांगलं करून पुन्हा कवा यायचं थोडं बोलतो मी.
हां, बर.
हम्म.
लय कामं केली म्हणजे चारशे कोटी पाचशे कोटी आणलं म्हणजे आमदार तुमच्या तुमचा आमदार.
कुणी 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 आम्हाला सगळे रस्ता पाक तयार केले, रस्ता पाक तयार केले.
हां, शहाजीबापून केली मग तू कामं
मग तुम्ही इथे शहाजी नाव करा, अजिबात करा नाही नाही पाय पाय त्याला आमच्या पाहिजे.
नाही. लय राग लोकांना. हां, लय राग आहे. हां, नाही.
जमत नाही आपलं.
हां, बर.
अच्छा ते दाखला फक्त तुम्ही माझ्या उत्तर द्या.
हां
ही इनिशियल खेळाय कसं खेळाय असते ते ही लंगोट्या लावून कसे कोण पडते तालमी आणि कोण नाही ह्याची खेळती मला पक्की माहिती आहे.
हां हां हां, बरं. हां,
<clears throat> थोडक्यात दोघांची बाबासाहेबची आबाजी थोडक्यात थोडं करून ते कसं कसं होते बघा.
होते.
काय नियम बघ
आणि बापू येतच नाही मग इकडं.
तुम्ही कशात नाव का माझा आधी हे.
ठीक आहे, ठीक आहे.
नमस्कार, संदीप खताळ.
काय नाव दादा? काय करता काम?
हे शेती.
शेती. किती शेती?
शेती तीन एकर.
तीन एकर आहे. काय वाटतं निवडणूक जवळ आली, एक तरुण मित्र म्हणून काय अभ्यास आहे राजकारणात इथल्या?
राजकारणात हाही चालू आहे.
कोणाच विषय?
दीपक आबा.
दीपक आबाच.
हां हां.
बर, कशात दीपक आबा देऊ आता कोणा तर शहाजी बापू आहे बाबासाहेब
दीपक आबा कामं करायला आहे. दीपक आबा जिथे येणार आणलेलं संपर्क आहे झाले, काय नाही.
संपर्क आहे काय त्यांचा? बर, ठरलंय तुमचं सर?
होय होय.
बर, मग पक्ष कुठला असणार?
हां,
काय तो तरी काय पाहिजे?
नाही नाही, काय नाही, फिक्स दोन हजार चोवीस आबाज.
फिक्स आहे तर ठीक आहे.
ठीक आहे.
तर नमस्कार भाई, काय करता काम दादा?
नमस्ते. R T agent.
R T O agent. काय वाटतं आर टी ओ एजंट म्हटल्यावर तुमच्या तालुक्यात संपर्क असतो मोठा, त्या ठिकाणी लोक तुमच्यासोबत असतात, काय चर्चा चालू आहे काय मतदारसंघामध्ये?
चर्चा चालू आहे फक्त दीपक आबा.
तिकडे पण सगळीकडे दीपक आबांची चर्चा चालू आहे.
हां, ते फक्त दीपक आबा. दोन हजार चोवीस फिक्स आमदार दीपक आबा साळुंके पाटील.
बर. हां, फिक्स उभा राहणार.
फिक्स फिक्स एकशे एक टक्का. दहा लाखाची पैज लावली आता व्हिडिओवर.
आणि शहाजी म्हणते मी उभा राहणार तिकडून.
शहाजीबापू उभा राहू दे की, शहाजीबापू उभा राहते, कोण बी उभा राहू दे, फक्त दीपक आबा साळुंखे पाटील.
हां हां, मग ह्या दोघांच्या भांडणात देशमुखाचा फायदा होणार नाही?
काय होतं, अजिबात होत नाही.
हां, मताची विभाजणी होऊन
मताच विभागणी झाली तरी बी दीपक आबाच येणार शंभर टक्के.
येणार. बर, त्यावेळी दोन हजार एकोणीसला तुम्ही बापूला मत दिली असतील दीपक आबांनी सांगितल्यामुळे. बापूने मतदारसंघात कामं केली, विकास केला दोन हजार एकोणीस
दोन हजार एकोणीसला केलं का विकासाची कामं झाली, पण दीपक आबा साथ होतीमुळे कामं झाली.
हम्म हम्म हम्म
वरनं सुद्धा दीपक आबाने त्यांना साथ दिली ना शहाजीबापूला, आमच्या तालुक्याला कामं होऊ दे म्हणून.
हम्म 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 हम्म. राम राम.
राम राम.
काय नाव?
तुकाराम आहे.
कसं करायचं आता आमदार केला ह्या?
लाल बावटा आहे की बाबासाहेब आमचा हाय, हलगी लाव नाही.
आहे. बर, किती मतानं?
लई कुठं सातशे मतान पाडले आणि त्याला आता काय दहा हजाराच्या पुढं म्हणा हाय की नाही.
हां आहे.
आणि काय काय
आणि त्यांच्या घरात बी कोण उभं राहायचं चालू आहे चर्चा.
राहत नाही किती, एकच होती ती बघा.
हां, एक होतील काय? हां, बापूने काय काय कामं केली इकडं?
बापून लई चांगली केली.
हां, काय काय केलं?
पाक सारे पाक आपण समज वाळू सुद्धा राखली नाही की नदीला, वाळू सुद्धा खाल्ली आहे, त्याला पुरली नाही म्हणून बांगला बांधला.
हां, नदीचे. हां बर. हां हां
बापू पाच वर्षात आला ते इकडे तोंड दावा आला नाही आणि मता वक्ताला आता येईल की.
बर. हां, मग आता काय सांगता मताला आल्यावर?
आता त्याला बरोबर सांगतो की बरं झालं आलाय म्हणतो, आज तोंड दावा आलाय इथं.
हां, बघितलं नाही बापू निवडून गेल्यापासून?
वाळू वाळू राखले मग म्हणतो क नदीला चल, ती खडकं झाली आहे तेवढी भरून काढ म्हणतो.
हां हां हां, लय निधी आणला की काय कोटीत निधी आहे त्यांचा.
काय कोणी निधी आणला की निधी घराला काय घराला आणला होता का इकडे जनतेला सडकला काय ह्याला आणला होता.
हां बर बर. बाबासाहेबांच्या कामाविषयी काय वाटतंय?
बाबासाहेबची एक नंबर जाई. बाबासाहेब आत्ता नुसता आहे का नाही, आपण जाता ते मागं आहे बाबासाहेबच्या.
हां हां, कधी तुमचा कधी संपर्क ओळख आहे का?
आता लावू द्या का फोन येत ना वळखीला काय कसले ह्याला पळतच येते काय ना अजून होय आधी.
हां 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 हां, बर, झाल्यावर
मग झाल्यावर किती करेल ती. गणपत आबाच्यापेक्षा बी उजवा माणूस आहे ती.
आहे.
नमस्कार.
हां
ह्या वेळेस जर शहाजी बापू नाही पाठिंबा दिला तर गावात सुद्धा आम्ही येऊ देत नाही.
हां, येऊ देत नाही मताला पण येऊ देत नाही
नाही येऊ देत नाही अजिबात. कसलंच शहाजी बापून फिरकायचंच नाही इकडं, कारण दीपक आबांना पाठिंबा दिल्यामुळं शहाजी बापू निवडून आलेला आहे.
दीपक आपण. हां हां हां,
त्यामुळं जर शहाजी बापूनं ह्या वेळेस जर नाही पाठिंबा दिला तर गावात आम्ही फिरकू सुद्धा देणार नाही.
हम्म. मताला नाही इकडे बापू.
नाही नाही, अजिबात नाही.
बर,
नाही नाही, एकशे एक टक्का आबाई जीवावर शहाजी बापू निवडून आले.
आणि आबाई साथ नसते तर
आबाई साथ नसते आले नसते, नाही येत नाही.
येत नव्हतं. ठीक आहे, अशा चर्चा या मतदारसंघामध्ये.
बाबासाहेबचंच माणसं आहे हो, बाबासाहेबचीच माणसं आहे, मी गणपतरावचीच माणसं आहे.
कसं कसं? बर,
आणि मला पण बोलता येत नाही.
आ, काय आबांचा पहिला कार्यकाळ कसा होता गणपत आबांचा?
अहो जाम, अहो त्याला जोडच नाही.
हां
सांगोल तालुक्यात जोड नाही, तालुक्याला तालुक्याचाच माणूस आहे बाबा.
हां हां हां, त्यांचं नातू कोण उभं राहणार इथं?
बाबासाहेब येणार, लय लेट, वीस वीस हजार लेट नाही येणार, फिक्स येणार, आमचा आशीर्वाद आहे.
निवडून येतील का? किती मतानं? फिक्स? शहाजी बापू का बरं नको?
आ वाळू खावा म्हणा, मला आम्हाला लय कळत नाही हो, वाळू खावा म्हणा वाळू.
बापू का बरं नको? हा नको. हा काय कसं कसं आता आमदार केला?
आमदार केलं का आता आबत दीपक आबत फिक्स.
फिक्स.
शहाजीबापू आहेत, बाबासाहेब आहेत.
ना शहाजी बापू ना आबा काय वेगळं नाही.
हा
हा, आता फिक्स आबाच, आम्ही आबालाच निवडून येणार.
एकूण काय वाटतं, विधानसभा जवळ आले, शहाजीबापू आहेत, बाबासाहेब आहेत, दीपक आबा आहेत.
दीपक आबा.
दीपक आबाच त्यांचं गाव आहे म्हणून तुम्ही म्हणताय का त्यांचं काम आहे म्हणून म्हणताय?
हां, गाव बिव काय नाही.
हां
पंचावन्न वर्षे कोणी आमदार केले, पुन्हा कोणी पाच वर्षे केले.
हां हम्म
आता पाच वर्ष या कामात जे ज्यांना मदत निव- निवडून दिले ते दीपक आबाचा हात आहे, निम्मा दीपक आबाचा हात आहे.
हम्म
जे आज म्हणते ते मी पंचावन्न वर्षे पाच वर्षे काम केले, पाच वर्षे काम केलं, ज्याला सातशे एकवीस मतं पडले ते ते जवळ चौकात उभारून म्हणला होता की बाबा सातशे एकवीस मतं पडले ते ती फक्त दीपक आबामुळेच पडले ते.
बरोबर. हम्म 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 हां
सातशे एकवीस मतांना आला ते दीपक आबामुळेच आला निवडून, एवढं मला माहीत आहे. बाकीचं मला काय माहीत नाही राजकारणात.
त्यांनी मान्य.
नमस्ते, पृथ्वीश गे, आपलं चहाच दुकान आहे.
काय ना दादा? बरं, तुमच्या चहाच्या दुकानाकडे येणार होता आता.
हां हां,
बरं, चहाचं दुकान आहे, गर्दी भरपूर असते, चर्चा भरपूर होते चहाच्या दुकानात टपरीवरती. काय वाटतं, कोणाला हवा इकडं?
भरपूर भरपूर. शंभर टक्के ह्यावेळेस दीपक आबा येणार आहेत.
हां
<clears throat> आजपर्यंत पक्षश्रेष्ठीमुळं आजपर्यंत आबा कधी आमदारकीला उभारला नाहीत.
हां हम्म
शरद पवार साहेब असू द्या, आदरणीय शरद पवार साहेब असू द्या किंवा आदरणीय गणपतरावजी देशमुख साहेब असू द्या, यांच्यामुळे आजपर्यंत कधी उमेदवारी झाली नाही.
हम्म हम्म हां
पण ह्या वर्षी पक्षश्रेष्ठी असू द्या, कोणी कोणी असू द्या, एकनाथ शिंदे साहेब असू द्या, अजित पवार किंवा नरेंद्र मोदी जरी म्हणले तर ह्या वर्षी वेळेस उमेदवारी ही फिक्सच आहे.
हां हम्म जनतेतून आमदार करताय तुम्ही.
जनतेतून आमदार शंभर टक्के आणि यावेळेस उमेदवारी पण फिक्स आहे आणि सांगोला तालुक्याचा आमदार पण फिक्स आहे दीपक आबा.
हां शहाजीबापू उभं राहील तरी पण काय अडचण आहे?
शहाजी बापू उमेदवार पुढं कोणी असू द्या, ह्यावेळेस आबा उभारणार आहेत आणि आमदार होणार आहेत.
हां बर,
उमेदवार पुढं कोणी असू द्या, कितीही जण असू द्या, शंभर टक्के उभा राहणार.
परंतु तुम्ही ह्या मतदारसंघापुरतं.
सांगितले तुम्हाला, ह्यावेळेस कोणी आबाची उमेदवारी आणि आबाला आमदार होण्यापासून कोणी वाचू शकत नाही.
हां हां हम्म फिक्स आहे.
शंभर टक्के फिक्स म्हणजे फिक्स.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्ते.
काय वाटतं एकूण राजकारणाविषयी काय चर्चा वाटते?
काय आबांनी उभं राहावं असं वाटतंय.
वाटतंय उभं राहतील का आबा?
उभारणार शंभर टक्के.
हां, तर एकूण ग्राउंड रिपोर्ट घेत असताना खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया या मोहोत गावामधून आपल्या सातत्यानं बघायला मिळतात. खरं तर सुरुवातीपासून या गावातल्या लोकांच्या अडीअडचणी, त्या ठिकाणी गावातल्या लोकांचे प्रश्न सुटलेत का हा प्रामुख्याने प्रश्न विचारला असता तर लोकांकडून त्या ठिकाणी प्रामुख्याने सांगण्यात येते की या जवळा गावातले असतील किंवा सांगोलमध्ये त्या ठिकाणी शहाजीबापूच्या माध्यमातून आणि दीपक आबांच्या पाठिंब्यामुळे या ठिकाणी या मतदारसंघामध्ये मोठे प्रश्न सुटलेत अशी चर्चा या प्रामुख्याने बघायला मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या जवळामध्ये दीपक आबांचा मानणारा वर्ग किंवा त्यांना <clears throat> त्यांचं गाव या ठिकाणी असल्यामुळे त्यांचा मोठा गट या गावामध्ये आहे आणि दीपक आबा या ठिकाणी फिक्स शंभर टक्केच उभा राहणार आहे ती अशा ठिकाणी लोकांमध्ये चर्चा चालू आहे. आपण त्यांना विरुद्ध एक प्रश्न विचारला की दीपक आबा नाही उभा राहिले तर इथला कार्यकर्ता किंवा इथला मतदार काय विचार करतोय, तर त्या ठिकाणी कार्यकर्त्याकडून सांगण्यात येते की आमची चर्चा झाली आणि आमचं फिक्स ठरलंय की दीपक आबा यावेळी शंभर टक्के उभा राहणार आहेत आणि निवडून येणार आहेत, पक्ष कोणताही असो. त्या ठिकाणी कार्यकर्ते पक्षाचा विचार करणार आहेत अशा ठिकाणी मतदारसंघामध्ये चर्चा चालू आहे. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागामध्ये जातोय. महोत भाग असेल, सोनक भाग भाग असेल, सोनंद भाग असेल, त्या ठिकाणी सुद्धा दीपक आबांच्या नावाची सुद्धा चर्चा त्या ठिकाणी आपल्याला सातत्यानं महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून बघायला मिळते. सांगोलमध्ये आबांच्या माध्यमातून मोठा विकास झाला आहे आणि आबाला आता जनतेतून आपण आमदार करायचा आहे अशा ठिकाणी लोकांमधून सांगण्यात येते. बाबासाहेबांचा बाबासाहेब देशमुखांना सुद्धा मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी दिसतोय, कारण बा गणपत आबांचा कार्यकाळ असेल आणि त्यांच्या पाठीमागं आधी त्या चौकामध्ये प्रा एक महत्त्वाची प्रतिक्रिया बघायला मिळाली की तरुणांना संधी दिली पाहिजे आणि तरुण उमेदवार म्हणून त्या ठिकाणी बाबासाहेबांकडे पाहिले जाते. अशा वेगवेगळ्या चर्चा त्या नेमकी सांगोलची विधानसभा कशी होणार आहे, कुणाविरुद्ध कोण उभा राहणार हे जरी अस्पष्ट असलं तरी या ठिकाणी जवळकरांचा कौल त्या ठिकाणी दीपक आबांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसतोय. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, जवळा, तालुका सांगोला.